नमस्कार मित्रांनो, कृषी सारथी मंगेश या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आता पूर्व हंगामी ऊसाची लागवड चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात शंका आहे की कुठली जात लावावी, कोणता वाण निवडावा आणि त्यापासून आपल्याला जास्त उत्पादन कसे मिळेल, यासाठी आपण जात निवडणं हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, योग्य जात निवडणं ही यशाची पहिली गुरुकिल्ली आहे मित्रांनो, कारण की जातीवरच अवलंबून आहे की उत्पादन तुम्हाला किती निघणार आहे. मग त्याच्यामध्ये इतर बाबी पण याच्या नियोजनामध्ये येतात मित्रांनो. मित्रांनो, आज आपण ज्या जातीबद्दल माहिती घेणार आहोत ती आहे co 86032. Mahatma Phule कृषी विद्यापीठ राहुरी यांनी 1996 साली या जातीचा प्रसार शेतकऱ्यांमध्ये केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, ते 4 वर्ष आणि हे जे 2025पर्यंत या ऊसाला 29 वर्ष प्रसारित होऊन झाले आहेत, तरी पण ही महाराष्ट्रामध्ये ही जात आतापर्यंत टॉपला आहे मित्रांनो. तर याचे काही वैशिष्ट्य, काही गुण, काही चांगले गुण, काही दोष आहेत का, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूत आपण याचे काही वैशिष्ट्य आहेत. 1996 साली महात्मा फुले कृषी विद्यापीठाने या 86032ची निर्मिती केली आहे. Co 86032 ही महाराष्ट्रासाठी शिफारस केलेली ऊसाची जात आहे, जी उशिरा पक्व होणारी, साखरेचे उत्पादन जास्त आणि ऊसाचे मिळणारे उत्पन्न हे सुद्धा जास्त आहे. या वाणाची लागवड सुरू, पूर्व हंगामी तसेच आडसाली या तीनही हंगामात चांगले घेतले जाते. या ऊसाच्या जातीचा खोडवासुद्धा चांगल्या पद्धतीने येतो. या जातीची पाने लांब, रुंद असून टोकाला वाकलेली असतात. मित्रांनो, या ऊसाच्या पक्व ऊसांना भेगा पडत असतात. हा ऊस अधिक फुटवे व चांगला खोडवा यासाठी ओळखला जातो. तसेच हा ऊस कानी रोगास मध्यम प्रतिकारक आहे. या ऊसाला तुरा हा उशिरा येत असल्यामुळं आडीसालीसाठी हा चांगल्या प्रकारे शिफारसीत आहे मित्रांनो. या ऊसाचा रंग लालसर असल्यामुळे हा ऊस ओळखण्यासाठी शेतकऱ्यांना थोडा सोपा जात असतो. सर्वात जास्त साखरेचा उतारा असल्याने कारखानदार या ऊसाला लागवडीसाठी प्राधान्य देतात. मित्रांनो, आतापर्यंत या ऊसामध्ये काही शेतकऱ्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलं आहे. त्यामध्ये अशोक हिंदूराव खोत हे आष्ट्याचे आहेत. त्यांनी आतापर्यंत आठसालीमध्ये 168 मेट्रिक टन एवढे उत्पादन आठसाली या हंगामात घेतले आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत सर्वात टॉपची व्हरायटी म्हणून ही 86 जीरो 32 ही जात ओळखली जाते. मित्रांनो, ही होती या वाणाबद्दल थोडक्यात माहिती. मित्रांनो, तुम्ही जर पूर्व हंगामीसाठी या ऊसाची लागण करत असाल तर मित्रांनो, चांगल्या प्रकारे या जातीतून या ऊसामधून तुम्हाला उत्पन्न येईल. ऊसाला फुटवे आणि चांगल्या प्रकारचं खोडवा यामुळं शेतकऱ्यांमध्ये या जातीची वेगळीच क्रेज आहे. कारखानाही या जातीला पसंत करतो, त्यामुळं ही जात तुम्ही नक्की लावा मित्रांनो. कशी वाटली माहिती? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.